नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या Rajshri Arun Mohite चॅनलवर. तर चला, गायू बनवत आहे केक, गायूला खायचा आहे केक. बाप रे बाप, काय तिनं पीठच खाल्लं शेवटी. ठीक आहे, तर हे पीठ आहे ना प्रीमिक्स खूप दिवसाचं आहे. मग तीन महिन्याच्या वर गेलं की किडं पडतात. तर गायू बघा, गायूनं पीठच खाल्लं बघा. पप्पाने लय खवळलं, कारण त्यांना टाईम नाही, ड्युटी आहे रात्रंदिवस. मला म्हटले मी नसलो म्हणून काय झालं, पण तिला करून दे. तर का नाही तिनं कॅन्डल वगैरे बघा, शेजारी कॅन्डल सुद्धा आहे, मेणबत्ती घेऊन फिरायला लागले. त्यासाठी ना पप्पांनी सांगितलं, फोन करून पण ऑफिसवरून सांगितलं की गायूला आज केक बनवून दिलास तर ठीक आहे. आणि मग का नाही मी म्हटलं ठीक आहे, आता काय करायचं. मग का नाही केक बनवला आहे आणि गायूचा आज वाढदिवस साजरा करतोय आम्ही. ठीक आहे, शेवटी गायूनं वाढदिवस साजरा करायला लावला. बोल रही मम्मी मेरा बर्थडे है, मेरा बर्थडे है, पप्पा केक बनाने के लिए बोलो. तर मी म्हटलं जेव जेवली नाहीस तर सुकी रोटी खाल्ली माहिती आहे का तिनं, फुलके सुकी पराठा मु- तोंडात ढुसायला लागले की माझी आई मला मी नाही जेवली की केक बनवून देणार नाही म्हणून. त्यासाठी केक बनवला आहे आणि गाईचा वाढदिवस कसा आम्ही साजरा करतोय नक्की बघा. कॅन्डल
Happy birthday to you.
Happy birthday.
Birthday to you.
मजा आ गया, मजा आ गया.
चलो चलो.
फॅन चालू कर, फॅन चालू कर,
Happy birthday to you. बघा गायत्री देखा कसं करते हो, काटते क्या देते.
हाँ, काटो बेटा, हाँ काटो.
बघितलं, किसका बर्थडे है आज? रोज बर्थडे असतो, पप्पाला चाड्या लावून करायला लावलंय.
और ये
गायत्री, गायू का बर्थडे है.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
Happy birthday. अरे खिला दो रे उनको, ए खिला दो रे, ए खिला दो.
हाँ रुको रुको रुको,
आणि पप्पाला मी नव्हतं, ते म्हणले अगं मी आलो नाही तर काय झालं बघा.
चलो चलो थोड़ा थोड़ा सब खा लो.
उनको भी दे दो.
सारा खाया था
तर का नाही ते म्हणले करून दे.
क्या है यार, खाना.
पोटली घेऊन फिरायला लागली, किडा पडले त्या ह्याला क्रीमच्या, सॉरी आपल्या प्रीमिक्सला. बघितलं का? बोलो मेरा बर्थडे कैसे मनाया गया बघ. त्याला म्हटलं बिना कॅन्डलचं कटिंग कर, नाही म्हणती कॅन्डल.
चलो अभी दिखाई.
तेरा बर्थडे है ना तो तेरे को खिलाते ना मैं.
बहुत अच्छा केक था.
हा, तर का नाही पिठाला बघितलं का त्याचं पीठ चालू असतं. पप्पा आलं की त्याच्या समोरच ठेव. नाही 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 तू खाले आता नाही. तर पप्पा आले की समोरच ठेवते. आम्ही प्लेट वापर केलेला आहे, खूप छान बनवलेला. गायनं डिवचून डिवचून खाऊन असं केलेलं आहे. इतका मस्त केक बनतोय ना, थ्री लेअरचा आहे, तीन लेअरचा. ठीक आहे, डिझाईन वगैरे डेकोरेशन खूप छान काढले, पण कसं आहे कलर व्हाईटच आहे, त्यामुळं काय ती एवढं हे दिसेना. पण बस खूप छान केक शिकले. फक्त कलर आहे ना, कलर दुसरा आता आणते, कलर नको म्हणते खायला, आर्टिफिशियल या लागलेत वाटतं. त्यामुळे जावाई बापूनी ह्यांच्या पप्पांनी सांगितलंय नको, बिना हेच खा.
ये कौन सा बर्थडे केक ले चाले तेरे को? बघितलं का? <laughs> कसे करते? एक पिलू लिया, प्लेट लिया, उसको दे देते जा. वो वाली खाई थी, वही प्लेट लिया. तीच खाते नुसतं डिवचून डिवचून. आणि मी तिनंच म्हटलंय सकाळपासून कॅन्डल ऐसे जलाते करते फिर बनाते. बघितलं?
हाँ पापा बोल.
काटो इधर से इधर. तिला आता पोट भरून खाऊ दे. हा, दे दे उसको. ये ले जाके फ्रीज में रख दे. कारण गरम गरम जर आपण
खाओ बेटा, आप भी खाने आओ हमारे हाथ का केक.
गरम गरम जर केक केल्या केल्या खाल्ला का नाही बरं वाटत नाही.
मैं खाना होगा.
बस बस तुम खालो
नहीं, मैं खाना ओके.
बस. तो खायला शिकले का नाही ते बरं वाटतंय मला. क्रीम चारली नहीं नहीं, अभी मैं खाना खाऊंगी, उसके बाद पापा आएंगे ना, पापा के साथ खाऊंगी. तुम खा लो. तिला नाही खाऊ. तिला पाणी रख के बेटा. तर चला, गायुचा वाढदिवस कसा साजरा झाला हे नक्की सांगा. ठीक आहे, चला काळजी घ्या, धन्यवाद. चलो बाय कर दो, बाय कर दो. बोलो मेरा बर्थडे कैसे बना, सेलिब्रेट हुआ बोलो.
Bye, love you.
अब जरा पानी देते हैं. चलो सब तो चलो केक खाने आओ बोलो.
रुको ना यार.
उधर बोलो, उधर देख.
चलो केक खाने आओ.
आप सब आ जाओ, मुझे हॅपी बर्थडे बोलो.
अब सब जाओ.
सात जूनला बर्थडे म्हणला नाही, बनवला नाही साजरा कुठला. आमचे सासूबाई सासरे ह्या वर्षी कुणाचाच नाही, कसलंच काय नाही. पण तेव्हाच ठेवलेलं पीठ आहे ते आणून ते तसंच दोन महिन्याच्या वर असं काही दिवस गेले की खराब होऊन जाते. तर चला त्याला देते खवा.